बोला तुम्ही मला मुख्यमंत्र्यांशी काही वाद घालायचा नाही पण दर इज अ बेसिक डिफरन्स बिटवीन अ पोस्टमार्टम रिपोर्ट अँड अ विसरा रिपोर्ट पोस्टमार्टम रिपोर्ट इज अ चेकिंग ऑफ द बॉडी इमिजिएटली आफ्टर द डेथ अ सस्पिशियस डेथ अँड विसेरा रिपोर्ट इज अबाउट द ऑर्गन्स अँड द इन टू इट विच अबाउट द ऑर्गन्स अँड द फ्लुईड अँड अस्स द फॅक्ट वेदर इट सम पॉइन वॉज इन्सल्टेड इन टू बॉडी त्याचा बेसिक डिफरन्स मला माहित नाही तुम्हाला काय सांगण्यात आलेलं आहे पण संतोष सूर्यवंशीच्या केसमध्ये जो पहिला पोस्टमार्टम रिपोर्ट आहे त्या पोस्टमार्टम रिपोर्ट हे स्पष्ट होतं की त्याला मारहाण झाली आणि त्या मारहाणीत त्या धक्क्यातनं त्याचं जा निधन झालं विसेरा रिपोर्टमध्ये जे ऑर्गन्स काढण्यात आले असतील ऑर्गन्स कदाचित डॅमेज झाले नसतील एखादा मुका फटका असा बसतो की माणूस जागच्या जागी मरतो पण म्हणून त्या मृत्यूला तो फुटका जबाबदार होत नाही असं होत नाही विसेरा इज ऑल अबाउट अँड त्यामुळे मला वाटतं की ह्याच्यात कुठेतरी गफलत होते ह्याच्यामध्ये या रिपोर्ट पे असं हो की संतोषीला न्याय मिळणार नाही सोमनाथ अध्यक्ष सांगितलं अध्यक्ष मोदय नर्सिंग कॉलेजच्या बाबतीत आपण जो खुलासा केला त्याच्यामध्ये माझं मत आहे की एका खोलीत नर्सिंग कॉलेज एका खोलीत नर्सिंग कॉलेज दोन खोल्यात नर्सिंग कॉलेज बिल्डिंगच नाही तिथे नर्सिंग कॉलेज ठीक आहे आमदारांची मागणी खासदारांची मागणी यांची मागणी सगळ्यांची मागणी आहे पण या मागणीचा विचार करता मुख्यमंत्री मोदय एकोणीसशे साठ पासून आजपर्यंत चारशे त्र्याऐंशी कॉलेज आणि एका वर्षात चारशे पाच कॉलेज मलाही माहितीये की आपल्याला कोएलेशनचं कंपल्शन आहे पण ते कंपल्शन तुमचं नाव खराब केलं इतक्यापर्यंत अंगावर घेऊ नका याची चौकशी झाली पाहिजे कॉलेज जे आहेत की नाही हा तर रिपोर्ट ठेवा अध्यक्ष मोदय हो आम्ही दोन आरोप केले एक एक होती एक होता तो नर्सिंग कॉलेजचा आरोप आणि त्याच्यामध्ये मी रेट कार्ड दिलंय मी रेट कार्ड आपल्याला पाठवून देतो चंदनवालेचं रेट कार्ड मुजावरचं रेट कार्ड हिरेचं रेट कार्ड आणि कसे पन्नास लाख ते एक कोटी घेतले गेले ह्याच्याबद्दलचं रेट कार्ड दुसरं नागपूर पोलिसांबद्दल आपण बोललात खर तर हा विषय हा फार गंभीर आहे पण अध्यक्ष मोदय जी चादर जाळली गेली हो? ती चादर दिली कोणी कोण आहे प्यारे खान आणि आपण आपणही आंदोलन करत होतात आयुष्यभर मीही आंदोलन केलं आयुष्यभर आपण जेव्हा एखादा पुतळा जाळतो तेव्हा पोलीस पहिल्यांदा काय करतात तर आपल्या हातातनं पुतळा हिसकावून घेतात मग असं काय झालं की ती चादर तिथे पंधरा मिळत जळणतच राहिली याच्यात पोलिसांचा निष्काळजीपणा नाही का हा एक साधा प्रश्न महाराष्ट्रात विसरला जातोय त्या दंगलीचं कोणी समर्थन करणार नाही ना, त्या चादरीबद्दल कोणी काही बोलणार नाही पण ती चादर पोलिसांनी उचलली का नाही ती जर उचलली असती वेळेवर एका मिनिटात तर या अफवा पसरल्या नसता आणि दंगल झाली नसती अध्यक्ष मोदय हो अध्यक्ष मोदय हो टोल तो, टोलचा भ्रष्टाचार त्याच्याबद्दल आपण काहीच उत्तर दिलं नाही कुमार अनिल कुमार गायकवाड शंभर रुपये वाचवण्यासंबंधीचा प्रस्ताव तयार करतात सध्या तुम्ही जर कधी एम एस आर डी सीच्या ऑफिसमध्ये आणि अनिल गायकवाडांच्या ऑफिसमध्ये गेलात तर तिथे काय चालतं मुंबई टोळीच्या बाबतीत आणि कसं चालतं याचा आपण जरा अभ्यास केला तर बरं होईल तिथली माहिती घेतली तर बरी होईल एम एस एस आर डी सी हा दलालांचा अड्डा झालाय अड्डा अध्यक्ष मोदय मी एक अजून गंभीर आरोप केलेला आहे आनंदीबाईची गडी नावाची गडी होती नाशिकमध्ये त्याच्यामध्ये कागदपत्रांचा हेरफार करून जी जमिनी नावावर करण्यात आल्या ते पेशवा पेशवेंच्या काळातल्या जमिनी आहेत तिथे आनंदीबाई पेशवे राहायच्या ती जमीन जर कोणी माणसाने आपल्या नावावर करून घेतली असेल तर सरकार त्याची चौकशी करणार की नाही एवढाच माझा प्रश्न आहे अध्यक्ष मोदय मी जाता जाता दोनच गोष्टी सांगतोय आपण पाणीपतचं स्मारक उभारत आहेत कौतुक आहे आपलं पण पाणीपतचं स्मारक का जिथे आपला शाह अब्दालांनी दारुण पराभव केला सदाशिव भाऊंना मैदान सोडावं लागलं मराठ्यांची बेइज्जत झाली म्हणजे पानिपत आपण मराठ आपण आपण म्हणित म्हणतो अरे पानिपत होईल रे तुझं पानिपत ही आपल्या शौर्याची निशानी नाही ती आपल्या पराभवाची निशानी आहे आणि म्हणून तिथे आपण करत असाल ते योग्य आहे मला त्याच्याबद्दल आक्षेप नाही पण पाणीपतचं कुठलंही स्मारक ही पराभवाचं आठवण करून देणारं स्मारक आहे कारण का पाणीपत मध्ये मराठे जिंकले नाही तर त्यांचा दारुण पराभव झाला हा इतिहास पाणीपत वन पाणीपत टू पाणीपत थ्री सतराशे एकसष्ट साली अमदशाह अब्दानी शाह दुराणी विरुद्ध सदाशिव भाऊ ही लढाई लढली गेली आणि त्याच्यामध्ये मराठ्यांचा पराभव झाला हा इतिहास तुम्हाला पुसता येणार नाही अध्यक्ष महोदय आणि रस्त्यांच्या बाबतीत मला एवढंच सांगायचं आहे की रस्ते कसे चालू आहेत अध्यक्ष महोदय माझ्या इथे नवयुगा नावाच्या माझ्या मतदारसंघात कुठलीही परवानगी नाही एन्व्हायरनमेंटची परवानगी नाही गव्हर्नमेंटच्या परवानगी नाही काय नाही भरणी सुरू आहे काम सुरू आहे आर एम सी च मशीन टाकून झालंय अरे काय यांच्या बापाची मालमत्ता आहे की काय गव्हर्नमेंट नावाच्या इन्स्टिट्यूशनला जर विचारायचंच नसेल आणि आम्ही नवयुगा आहोत मला मुख्यमंत्री मोदय नवयुगाचा इतिहास आपल्याला फक्त एका मिनिटात सांगायचा आहे हे कोण आहेत नवयुगा मला माहितीये एक माईन खंटांना माहितीये चाळीस जण आतमध्ये अडकले तो हा नवयुगावाला त्याचे असे सगळे देशभरात उद्योग असेच आहेत काय चालू आहे अध्यक्ष मोदय मुख्यमंत्री मोदय याच्यावर आपण बोलावं आणि याच्यावर आणि सातराशे एकसष्ट ला माझा विरोध नाही ठीक आहे पण कुठल्याही युद्धाच्या पराभवाचं स्मारक जगात कुठेही नाही